असं एक वातावरण निर्माण झाले की आता सरकार मात्र जे आहे, आता सरकार मनोज जरांगेंच्या प्रत्येक मागणीपुढं झुकेल अशी परिस्थिती नाही. या ठिकाणी आता ओबीसी आणि मराठा हा वाद आता संपवला पाहिजे. नाही, यापूर्वी अशीच भूमिका आम्हाला वाटत होती की सरकार याला घाबरते, पण काल पहिल्यांदा जर जी भूमिका मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी मांडली, त्यामुळं असं एक वातावरण निर्माण झाले की आता सरकार मात्र जे आहे, आता सरकार मनोज जरांगेंच्या प्रत्येक मागणीपुढं झुकेल अशी परिस्थिती नाही.
आणि त्यामुळे ते आज परत आले का सराटीला?
आता तो त्यांचा निर्णय त्यांनी कशासाठी घेतला त्यांनाच माहिती आहे. मी असं म्हणणार नाही की जरांगे घाबरले किंवा सरकारने हे केलं, पण एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता सरकारसुद्धा जे आहे ते आक्रमक पवित्र्यात झालेलं दिसतंय. त्यामुळं हा सामाजिक न्यायाचा लढा जो आहे, तर माझी विनंती आहे मराठा समाज नेत्यांना सुद्धा आता आणखीन वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं आता न तापवता या ठिकाणी आता ओबीसी आणि मराठा हा वाद आता संपवला पाहिजे. जे महाराष्ट्र सरकारने जे टिकणारं आरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते घ्यावं, त्याला आमचाही पाठिंबा राहील आणि भविष्यातसुद्धा त्याच्या मागं आम्ही राहू. आम्ही शुभेच्छा देतोय की ते कोर्टामध्ये टिकावं अशाही शुभेच्छा आम्ही देत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.